उकडून उकडून उखाडणार काय मला वाटतं आता आपल्याला कोणत्या नेत्याची गरज नाहीये आणि कोणत्या नेतृत्वाची पण गरज नाही आपल्या हक्कासाठी स्वतःसाठी आपण सगळे कोणाच्या कोणाच्या निमंत्रणाची वाट बघू नका जिथं जे आंदोलन मिळेल आज कळसमध्ये असू द्या उद्या गरोऱ्यात असू द्या अजून सगळं मेरमध्ये कुठं जिथं जिथं शक्य आहे कोणाची वाट बघू नका का मला बोलवलं नाही मी सरपंच असून मला निमंत्रण दिलं नाही स्वतःहून उड्या मारू आपण आणि आता गरम टाकलंय तवा सगळा कारण की लोकसभेला सगळ्यांना कळालंय पहिल्यांदी कुठल्या तरी सरकारच्या तोंडातून वाक्य आलंय शेतकऱ्यांमुळे आमच्या जा काही जागा फाडल्या शेतकऱ्यांमुळे आम्ही आम्हाला अफी आले आता गरम हातोडा आहे गाव असा मारा हे गाव दोन तुकडे आता माफी नाही फक्त कुणी विकलं जाऊ नका पस्तीस रुपये चौतीस रुपयाला बळी पडू नका कारण की तो तुम्ही सत्तावीस एक दोन हजार तेवीस आपण मागितला तर आम्हाला आता चाळीस रुपये एवढंच मी या निमित्ताने बोलू शकतो आणि सगळ्यांना आव्हान करतो मीडियाला परत एकदा आव्हान करतो कळस आंदोलनामध्ये तुम्हाला सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज मिळणार आहे जे अधिवेशन मुंबईला चाललंय त्या अधिवेशनाला दखल घेऊन सांगावं लागेल की खऱ्या अर्थाने कळस आंदोलनामध्ये जो आज सगनभेड आठवड्या तालुक्यातला दूध उत्पादक शेतकरी जो उतारलाय त्याच तुम्हाला दखल घेऊन हे हे रेट पुढच्या काही दिवसात मार्गी लावा लागल आणि आता पाच तारखेनंतर रोज एक ट्रॉली रोज एक ट्रॉली आपण प्रशासकीय कार्यालयापासून उभरून निघून यायचं मागणी सुद्धा मागायची नाही चर्चा नाही काहीच नाही त्याच्यानंतर जे कोणी आपल्या आजूबाजूचे प्रतिनिधी करणारे नेते असतील त्यांच्या पण एवढं मी माझं माझे विपक्ष रोखक तसेच सामाजिक आर्थिक राजकीय शैक्षणिक धार्मिक ह्या रोपक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईन ला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद